कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर you universal coaching इन्स्टिट्यूटच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या लेक्चरमध्ये इंग्रजी अक्षरमाला म्हणजेच काय वर्णमाला याच्याविषयी माहिती आणि त्याच्यावर आधारित प्रश्न हे कशा पद्धतीने सोडवायचे हे आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. तर आपण आपला क्लास हा बार्शीमध्ये आहे आणि बार्शीमधला एज्युकेशनल फील्डमधला एज्युकेशनल फील्डमधला सगळ्यात मोठा यूट्यूब चॅनल आपला आहे. ठीक आहे, तर प्रायमरी एज्युकेशनमधील सर्वात मोठा यूट्यूब चॅनल तुम्ही पाहत आहात UNIVERSAL COACHING INSTITUTE. तर आपण इंग्रजी अक्षरमाला या टॉपिकपासून आजचा व्हिडिओ चालू करत आहोत. तर बघा काय आहे पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक एक, तीन तीनसाठी सूचना. ए ते झेड या अक्ष इंग्रजी अक्षरमालेत समक्रमांकाची अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमाला तयार होते, तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांसाठी उत्तरांचा योग्य पर्याय निवडा. नवीन अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर कोणते? पहिले तर अक्षरमाला तयार करावं लागेल, तर चला करूया. आपली जी अक्षरमाला आहे ती लिहून घेऊया आपण. बघा आता काय म्हणलंय, समक्रमांकाचे अक्षर वगळायचे म्हणजे दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस हे अक्षरे वगळून टाकायचे आहेत. आता ही नवीन अक्षरमाला तयार झाली. मग आता याला नंबर द्या, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. ठीक आहे, ही नवीन अक्षरमाला तयार झाली. आता नवीन अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर कोणते? आता किती अक्षर आहेत? तेरा. तर मधोमध येणारे अक्षर कसं काढतो? तेरा अधिक एक भागिले दोन, चौदा भागिले दोन, म्हणजे मध्ये कोणता अक्षर येईल? सात नंबर. सात नंबर कशाचा आहे? यमचा आहे, म्हणजे आपलं उत्तर आलं ऑप्शन दोन. ठीक आहे, हे अशा पद्धतीने आपण अक्षरमाला सोडवत असतो की ए टू झेडपर्यंत अक्षर काढायची आणि मग ते जे प्रश्न सांगितलेत त्यानुसार आपण त्याच्यामध्ये बदल करायचा. आता पुढे बघूया. नवीन अक्षरमालेत पाचवे, सातवे, दहावे आणि बारावे अक्षर घेऊन कोणता पूर्ण शब्द तयार होतो? आता पाचवा अक्षर कोणता आहे? आय. सातवे अक्षर कोणते आहे? यम. दहावे अक्षर कोणते आहे? यस. आणि बारावे अक्षर आहे डब्ल्यू. तर यस पाहिजे, डब्ल्यू पाहिजे, यम पाहिजे, आय पाहिजे. मग असा पर्याय असलेला एकच शब्द तयार झाला आहे, तो म्हणजे स्विम, ऑप्शन क्रमांक तीन. तर तो एवढ्या सोप्या पद्धतीने सोडू शकता. वरील नवीन अक्षरमालेत मधोमध येणाऱ्या अक्षराच्या डावीकडे व उजवीकडे समान अंतरावर असलेल्या अक्षरांची जोडी कोणती? आता यम, यमची ही उजवी बाजू, यमची ही डावी बाजू. ठीक आहे. आता यम पासून बघूया आपण ई कितव्या स्थानावर आहे, तर बघा एक दोन तीन चार, चार चौथ्या स्थानावर आहे. आता डब्ल्यू कितव्या स्थानावर आहे, एक दोन तीन चार पाच, पाचव्या स्थानावर आहे, म्हणजे समान अंतरावर आहे का? नाही आहे. के आणि क्यू, के एक घर सोडूनच आहे आणि क्यू दोन घरं सोडून आहे, म्हणजे हे पण नाही. आता सी आणि वाय, सी किती आहे बघा, एक दोन तीन चार पाच, पाच घरं सोडून आहे आणि वाय आहे सहा घरं सोडून, म्हणजे हे पण येऊ शकत नाही. आता जी, जी किती आहे, एक दोन तीन, तिसरं आहे जी. एस किती आहे, एस पण तिसरं आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आलं, तीनचं ऑप्शन आलं ऑप्शन क्रमांक चार. तर हे अशा पद्धतीने आपण अक्षरमाला सोडवायची असते. आता पुढे बघा, परमनंट या शब्दातील तिसऱ्या व आठव्या स्थानांवरील अक्षरांचा एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. या शब्दातील पाचवे अक्षर कोणते? आता तिसरे अक्षर ते आठवे अक्षर, नंबर देऊया एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. तीन ते आठ म्हणजे हे दोन नको आणि हा पण नको, मग राहिला काय, R A R M A N E N. याच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. कोणता दिसतोय बघा, M A double N E R, manner हा शब्द तयार होतोय. आणि त्यातील मधले अक्षर कोणते आहे, या श या शब्दातील पाचवे अक्षर विचारले, पाचवे कोणते आहे, एक दोन तीन चार आणि पाच. पाचला काय आहे, ई. तर आपलं उत्तर काय येईल, ऑप्शन नंबर दोन. चारचं उत्तर आलेलं आहे दोन. आता पाच नंबरचा प्रश्न बघूया आपण. बघा काय आहे, फ्रिक्वेन्सी या शब्दातील पहिल्या व सहाव्या अक्षराची जागा आपापसात बदलली व त्याचप्रमाणे दुसऱ्या व सातव्या अक्षरांची जागा बदलल्यावर होणाऱ्या अक्षरसमूहात डावीकडून सहावे अक्षर पुढीलपैकी कोणते? आता बघूया, फ्रिक्वेन्सी शब्द लिहून घेऊया. हा शब्द लिहिला, एक दोन तीन नऊ अक्षर आहेत यामध्ये. पहिल्या आणि सहाव्या अक्षराची जागा, आता हे पहिलं अक्षर आहे, हे सहावं आहे, यांची जागा आपापसात बदलली म्हणजे ते काय आलं ई आणि येथे काय आलं एफ. त्यानंतर काय केलं आपण, त्याचप्रमाणे दुसऱ्या आणि सातव्या, हे दोन नंबरचं आहे आणि हे सात नंबरचं आहे, यांची जागा बदलली, येथे आलं एन, येथे आलं आर, बाकी अक्षर आहे तशीच ठेवली.
ठीक आहे, हा नवीन शब्द तयार झाला. तर नवीन शब्द तयार झाल्यानंतर डावीकडून सहावे अक्षर कोणते? आता डावीकडून म्हणजे इकडून असे मोजायचे. ठीक आहे, कोणते मोजायचे आपल्याला अक्षर? बघा, डावीकडून आपल्याला अक्षर मोजायचे आहे. डावीकडून म्हणजे इकडून असे आपल्याला अक्षर मोजायचे आहे, डावीकडून उजवीकडे जायचे. तर पहिलं अक्षर हे झालं, हे दोन नंबर, हे तीन, हे चार, हे पाच. तर आपल्याला कोणते अक्षर मोजायला सांगितले? सहावं. तर सहावं अक्षर कोणतं येईल? एफ. ऑप्शन तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक सहा. इंग्रजी अक्षरमालेत शेवटची दहा अक्षरे उलट क्रमाने लिहिली तर डावीकडून एकोणीसावे अक्षर कोणते? आता शेवटची दहा अक्षरं, तर बघा हे सहा अक्षर आहेत आणि हे चार, हे दहा अक्षरं आपण पुसून टाकले. आता उलट्या क्रमाने लिहू. इथं येईल, इथं क्यू, इथं येईल Q R S T U V W X Y Z, ह्या अशा उलट्या पद्धतीने आपण ते अक्षरं लिहिलेली आहेत. आता ही अक्षरे लिहिल्यानंतर आपल्याला काय म्हणलंय की डावीकडून एकोणीसावे म्हणजे इकडून असे हे एकोणीसावे, हे पाच आणि हे पाच दहा, दहा आणि हे पाच पंधरा, हा सोळा, हा सोळा, हा सतरा, हा अठरा आणि एकोणीसावे अक्षर कोणते आले? ते आले एक्स. म्हणजे आपलं ऑप्शन काय आलं? सहाचं दोन. प्रश्न क्रमांक सात बघूया. बघा प्रश्न क्रमांक सात काय म्हणतोय, इंग्रजी अक्षरमालेतील विषम क्रमांकाची सर्व अक्षरे गाळली तर उजवीकडून दहावे. आता उजवीकडून दहावे विचारले. बघा सर्व विषम क्रमांकाची अक्षरे आपण वगळूया. आता बघा विषम क्रमांक म्हणजे एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस, एकवीस, तेवीस, पंचवीस ही अक्षरे वगळली. राहिली कोणती अक्षरे? बी आहे, डी आहे, एफ आहे, H, J, L, N, P, R, T, V, X आणि झेड हे अक्षरे आहेत. आता उजवीकडून दहावे म्हणजे इकडून दहावे अक्षर मोजायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहावं अक्षर कोणतं आलं तर ते आलं एच. ठीक आहे, म्हणजे सातचं उत्तर काय आलेलं आहे आपलं ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक आठ बघूया. आठ ते दहा साठी सूचना दिली आहे बघा. ए ते झेड ही इंग्रजी अक्षरमाला एक ए ला एक, बी ला तीन, सी ला पाच, डी ला सात या प्रमाणे लिहिली तर पुढील प्रमाणे पुढील प्रश्नांचे उत्तर लिहा. एकोणतीस व सदोतीस वे अक्षरांच्या मधोमध येणारे अक्षर कोणते? ठीक आहे, शोधूया. दोन हजार एकोणीसला आलेला हा प्रश्न आहे. येथे एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस.
एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस, एकतीस, तेहतीस, पस्तीस, सदोतीस, एकोणचाळीस. त्याच्यानंतर काय येईल? एक्केचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणपन्नास आणि एकावन्न. ठीक आहे. आता एकोणतीसावे अक्षर कोणतं आलं? ओ. आणि सदोतीसावं अक्षर कोणतं आलं? एस. ह्यांच्यामधलं कोणतं अक्षर आलं बघा, लगेच समजतंय, क्यू आहे. कोणते आहे? क्यू हे अक्षर आहे. तर ऑप्शन आपलं उत्तर काय येईल? ऑप्शन आठचं उत्तर येईल तीन. ठीक आहे. आता पुढे बघूया प्रश्न क्रमांक आपण नऊ बघूया. आता प्रश्न क्रमांक नऊ मध्ये काय दिसतंय बघा की एकोणचाळीस, सत्तावीसावे, अकरावे, एकोणतीसावे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होत आहे. आता एकोणचाळीसला काय आहे? टी. सत्तावीसला काय आहे? एन. अकरा नंबरला काय आहे? एफ. आणि एकोणतीस नंबरला आहे O. T N F O. आता टी एन एफ ओ कोणत्या ऑप्शनमध्ये? ऑप्शन दोनमध्ये आहे. आणि त्याच्यापासून शब्द कोणता तयार होतोय? फॉन्ट. तर अक्षर न काढता फक्त तुम्ही शब्द न तयार करत बसता अक्षर जरी शोधले तरी तुमचं उत्तर मिळून जाणार आहे. ठीक आहे. आता बघूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. बघा, O E Y N J या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्या शब्दातील मधोमध येणारा अक्षराचा क्रमांक कोणता आहे? तर कोणता शब्द तयार होतोय? एन्जॉय. तर आपल्याला मधला शब्द कोणता आहे? जे. तर जेचा अनुक्रमांक बघायचा आहे. तर जेचा अनुक्रमांक नवीन अक्षरमालेनुसार कोणता आहे बघा, तर जेचा अनुक्रमांक आहे एकोणीस. तर आपलं उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक एक. दहाचं उत्तर आले एक. तर हे प्रश्न एवढे सोपे आणि अशा पद्धतीने सोडवायचे असतात. आता प्रश्न क्रमांक अकरा बघूया. इंग्रजी अक्षरमालेतील एच पासून एम पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकांची बेरीज ही ए पासून एफ पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकाच्या बेरजेच्या किती पट आहे? तर आपण एच पासून एम पर्यंतची बेरीज करूया. आधी नंबर देऊया, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. बघा आता काय म्हणलंय, एच पासून एम पर्यंत. एच किती नंबर आहे? आठ. आणि एम किती नंबर आहे? तेरा. यांची बेरीज आठ अधिक नऊ अधिक दहा अधिक अकरा बारा तेरा यांची बेरीज ही ए पासून एफ, ए पासून एफ किती आहे? एक ते सहा, एक अधिक दोन अधिक तीन यांच्या बेरजेच्या किती पट आहे? तर ही फक्त पट काढायची आपल्याला, भागाकार करायचा आहे. बघा आधी बेरीज करूया वरच्यांची, मग खालच्याची बेरीज. आठ आणि नऊ सतरा, सतरा आणि दहा सत्तावीस, सत्तावीस आणि अकरा अडोतीस, अडोतीस आणि बारा पन्नास, पन्नास आणि तेरा त्रेसष्ट, आणि खाली किती आली बेरीज? एकवीस. एकवीसची किती आहे ती तिप्पट आहे, म्हणजे उत्तर काय येईल अकराचं ऑप्शन दोन. ठीक आहे, प्रश्न क्रमांक आता पुढील बघूया, प्रश्न क्रमांक बारा. बघा अक्षरमालेतील सुरुवातीपासून एक तीन पाच सात बारा एकोणीस या क्रमांकावर असलेल्या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्या शब्दातील डावीकडून चौथे अक्षर कोणते? आता बघूया की कोणते कोणते शब्द आहेत. तर एला इथं ए अक्षर आहे, त्याच्यानंतर सी आहे, ई आहे, बारा नंबर कशाचा आहे, एल आहे आणि एस आहे. तर A C E L S याच्यापासून कोणता शब्द तयार होतोय? स्केल. स्केल हा शब्द तयार होतोय. ठीक आहे, आणि स्केल ह्या शब्दातील काय विचारले आपल्याला? डावीकडून चौथे, म्हणजे एक दोन तीन चार हे चौथे अक्षर विचारले. तर चौथे अक्षर कोणते आहे? तर ते आहे एल, ऑप्शन चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक आता बारा झाल्यानंतर तेरा असेल, बघूया तेरा कुठे आहे, तेच आहे. बघा S D E S R या अक्षरांपासून तयार होणारा अर्थपूर्ण शब्दातील उजवीकडून चौथे अक्षर कोणते? आता बघा कोणता शब्द तयार होतोय? D R E S S, dress हा शब्द तयार होतोय. उजवीकडून म्हणजे इकडून बघा एक दोन तीन चार पाच, आपल्याला कोणते अक्षर शोधायचे? चार नंबर, ते कोणते आहे? आर. ऑप्शन तेराचं उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक एक. आता चौदा नंबरचा प्रश्न बघूया आपण. बघा चौदा आणि पंधरा हे प्रश्न झाले की आपला लेक्चर आजचा संपेल आणि पुढील लेक्चरमध्ये आपण उरलेले पंधरा क्वेश्चन घेऊन येणार आहोत. तर ही सिरीज तुम्हाला कशी वाटते तर हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या शाळेतून हे व्हिडिओ पाहत आहात हेही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. बघा मित्रांनो, आपल्याला दहा हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करायचा आहे ह्या चालू महिन्यामध्ये. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला जास्तीत जास्त मेहनत घेऊन व्हिडिओ पण बनवून देईल आणि तुमचं एक काम बनतं की तुम्ही जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक चौदा आणि पंधरा बघा. ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेतील मूळ संख्या असलेल्या अनुक्रमांकाची अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमालिका तयार केली. तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांच्या उत्तरांसाठी योग्य पर्याय निवडा. आता मूळ क्रमांक आपल्याला वगळायचे आहेत, एक दोन बघा आता मूळ आपल्याला मूळ संख्या वगळायच्या आहेत. तर सगळ्यांना मूळ संख्या माहीत असतील की ज्या संख्येला ती संख्या आणि एक या व्यतिरिक्त कोणत्याही संख्येने भाग जात नाही ती म्हणजे मूळ संख्या. तर कोणती आहे? बी आहे, सी आहे, दोन नंबर, तीन नंबर, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस ह्या मूळ संख्या आपण कट केल्या. आता नवीन अक्षरमाला बनवूया. ए आहे, डी आहे, F H I J L N O P R T U V X Y आणि झेड ही नवीन अक्षरमाला तयार झाली. नवीन अक्षरमालेतील एच आणि टी यांच्यामधले अक्षर, तर आता मधले अक्षर शोधायचे, नंबर देऊया आपण. आता एचचा नंबर किती आहे? चार आणि टीचा नंबर किती आहे? बारा. तर मधले अक्षर कसे शोधायचे? चार अधिक बारा छेद दोन यांची बेरीज आली सोळा. सोळाला दोनने भागलं किती आलं? आठ. तर आठ नंबरचं अक्षर मधलं अक्षर असणार आहे, ते कोणतं अक्षर आहे? तर ते आहे एन. चौदाचं उत्तर येईल ऑप्शन दोन. आता पंधरावा प्रश्न बघू, आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न. तर उजवीकडून अकराव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर कोणते? आता उजवीकडून म्हणजे ह्या बाजूने अकरावे अक्षर बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. आता हे अकरावे अक्षर काय आले? यल. आता यलची उजवी बाजू कोणती आहे? तर यलच्या उजव्या बाजूचे अक्षर आपल्याला शोधायचे आहे. तर यलची उजवी बाजू ही झाली आता. तर एक दोन तीन चार पाच म्हणजेच कोणते अक्षर आले? टी. तर याचे उत्तर आले ऑप्शन तीन. तर अशा पद्धतीने आपण हे पहिले पंधरा क्वेश्चन सोडवलेले आहेत. पुढील लेक्चरमध्ये आपण नेक्स्ट हे पंधरा क्वेश्चन घेऊन येत आहोत. तर ही व्हिडिओ सिरीज कशी वाटते हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त मित्रांद्वारे सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.